अजंदे पूर परिस्थितीची आमदार अमोल जावळे यांच्याकडून पाहणी, तातडीने मदतीचे आदेश. रावेर तालुक्यातील अजंदे परिसरातील पूर परिस्थितीची पाहणी उपजिल्हाधिकारी गायकवाड, तहसीलदार बंडू कापसे तसेच रावेर विधानसभेचे आमदार अमोल जावळे यांनी यावेळी केली. यावेळी मोरे मॅडम, आमदारांचे जनसंपर्क अधिकारी संदीप पाटील, स्वीय सहाय्यक योगेश भाऊ, अजंदे शक्ती केंद्र प्रमुख वसंत पाटील, गोपाळ पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक सोनवणे, जयेश बिरपण यांच्यासह असंख्य ग्रामस्थ, पदाधिकारी आणि भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार अमोल जावळे यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून आवश्यक ती मदत देण्याचे आदेश दिले. दरम्यान अजंदे येथील रेल्वे बोगदा बंद असल्याने गावकऱ्यांना रावेरला जाण्यास मोठा अडथळा निर्माण होतोय. ग्रामस्थांनी रेल्वे प्रशासनाने बोगदा बंद करून अजंदे रेल्वे गेट सुरू करण्याची मागणी केली आहे. तसेच नागझिरी नदीचे खोलीकरण व अजंदे गावाजवळील पुलांची उंची वाढवण्यात आल्यास भविष्यातील पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येईल, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. ग्रामस्थांच्या मागण्यांना प्रशासनाने लवकरात लवकर मान्यता देऊन त्या पूर्ण कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. S9TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकरे, जळगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.